Pune rash driving प्रकरणी झालेल्या कारवाईवरून आणि पुणे पोलिसांच्या भूमिकेवरून पुण्याचे आमदार ravindra dhangekar चांगलेच आक्रमक झाले आहेत आणि त्यांच्यामुळेच कुठे ना कुठे यंत्रणा वेगाने कामाला लागली असं बोललं जात आहे. या प्रकरणाला पुढे बरेच कांगोरे फुटत गेले. पुण्यात Porsche रॅश ड्रायव्हिंग प्रकरणात ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक झाली. या दोन डॉक्टरांनी वेदांत अग्रवालचे रक्ताचे सॅम्पल कचऱ्यात फेकून पुन्हा दुसऱ्याचे सॅम्पल टेस्ट करून लॅब रिपोर्ट बनवला. ही अतिशय गांभीर्याची बाब आहे. म्हणजे यामुळे या सगळ्या प्रकरणात अशा पद्धतीच्या कितीतरी बाजू चुकीच्या पद्धतीने पुढे आलेल्या असू शकतात असंही बोलल्या जात आहे. साहजिकच पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्येही हस्तक्षेप झालेला असू शकतो अशी शक्यता बोलली जाते. ज्या पद्धतीने ही केस राजकीय वळण घेतेय ते पाहता इतर अनेक राजकीय गुन्हे, बिल्डर लॉबीची प्रकरणे, खून प्रकरणे, खोट्या आत्महत्या दाखवणे अशी कितीतरी प्रकरणे या डॉक्टर तावेरेने सेटल केलेले असू शकतात अशीही चर्चा आहे. आता हे सगळं आत्ताच का बाहेर येत आहे आणि ravindra dhangekar यात यांचं काय कनेक्शन आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. आता या डॉक्टरची फॉरेन्सिक विभागाचा अधीक्षक म्हणून नियुक्ती व्हावी यासाठी आमदार सुनील टिंगरे यांनी शिफारस पत्र दिले असून ती शिफारस हसन मुश्रीफ यांनी मान्य करून नियुक्ती केली होती असं बोललं जातंय. वेदांत अग्रवाल प्रकरणात या तावेरेला एका आमदाराचा फोन गेला होता आणि त्यानंतर वेदांतचा बाप विशाल अग्रवाल या तावेरेशी बोलला. त्यानंतर ऑन ड्युटी नसलेल्या तावेरेने तीन लाख रुपयांच्या बदल्यात पाहिजे तसा रिपोर्ट बनवून दिला असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकी मतदान प्रक्रिया झाल्यानंतर यात लोकप्रतिनिधी घेतलेली भूमिका अनेक प्रश्न निर्माण करणार आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी या प्रकरणात फार काही लक्ष घातलं नसल्याचं बोललं जाते. शिंदे गटाचे एक मंत्री वेदांतच्या आजोबाला भेटून सांत्वन करून आले असल्याचीही चर्चा आहे. या प्रकरणात आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न अजित पवार गटाकडून होत असल्याचीही चर्चा आहे. आता इतर राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते अशी भूमिका घेत असताना ravindra dhangekar यांनी ज्या पद्धतीने हा लढा उभा केलाय त्यामुळे सगळ्या यंत्रणेला धक्का बसल्याचं दिसून येते. म्हणजे ज्या रात्री अपघात झाला त्या रात्रीपासून अखेर शेवटपर्यंत धंगेकर रस्त्यावर येऊन जाब विचारत आहेत, पुरावे गोळा करून सकारात्मक दबाव निर्माण करत आहेत. त्यामुळे साहजिकच अधिकारी वेगाने काम करायला लागलेत आणि त्यातून मोठमोठे खुलासे होताना दिसत आहेत. धंगेकर यांच्या भीतीने अनेक ठिकाणी कार्यवाही होत असल्याचंही बोलल्या जाते. किंबहुना अमितेश कुमार सारख्या बड्या अधिकाऱ्यालाही मीडियापुढे येऊन आपली बाजू मांडावी लागत आहे. धंगेकर केवळ इतकेवर थांबले नाही, तर धंगेकर यांनी भ्रष्ट महानगरपालिका प्रशासनाला सुद्धा धारेवर धरले. त्याचा परिणाम असा झाला की त्यानंतर अनधिकृत पब आणि बारवर कार्यवाही करण्यात आली.
विशेष म्हणजे धंगेकर यांनी हफ्ते आणि वसुली कर्मचारी यांची यादीत संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यापुढे वाचून दाखवली आहे. असा लोकप्रतिनिधी क्वचितच पाहायला मिळतो अशी जनभावना दिसून येते. ravindra dhangekar यांच्यामुळे पुन्हा अशा घडणार नाहीत असं बोलल्या जाते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी चंद्रकांत पाटील यांनी हु is Dhangekar असं वक्तव्य केलं होतं, पण त्यानंतर जणू हीच त्यांची ओळख बनली. कसब्यात धंगेकर यांचा विजय झाला होता तेव्हा धंगेकर पॅटर्नची राज्यभरात चर्चा झाली होती. लोकसभेत देखील त्यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. ravindra dhangekar यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.